नमस्कार. भूम नगरपालिकेच्या वतीनं जी योजना राबवण्यात येते अमृत टू योजना, ही योजना अतिशय चांगली योजना आहे. ही योजनाचं काम सध्या सुरू आहे. ती योजनेचं काम पूर्ण करण्यासाठी काही विरोधक अ, अ, ही योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण ही योजना भूम शहरवासियांसाठी भविष्यात चांगली योजना आहे. ही योजना घेणं काळाची गरज आहे. त्यासाठी अ, भूम शहराच्या वतीनं, कृती समितीच्या वतीनं उद्याच्याला अ, गुरुवार दिनांक तीन रोजी सकाळी अ, रॅली काढण्यात येणार आहे बचावासाठी, की ही योजना बचाव आणि ही योजना झाली पाहिजे, ह्या योजनेची गरज आहे. तरी आपल्याला ह्या योजनेची जर योजना पूर्ण झाली तर चोवीस तास पाणी मिळणार आहे. त्यासाठी ह्या योजनेत सर्व ह्या रॅलीसाठी सर्वांनी उद्याच्याला उपस्थित राहावे असे मी आवाहन करतोय कृती समितीच्या वतीने.
भूम शहरातील सर्व नागरिकांना नम्र निवेदन आहे की भूम शहर पाणी कृती समिती व भूम शहरातील नागरिक यांच्या वतीनं उद्या अमृत टू योजना बचाव रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अमृत टू बचाव योजनेची रॅली काढून नंतर गोलाईमध्ये त्याच्या सभेमध्ये सभा होणार असून अमृत टू योजनेच्या संदर्भातील सर्व मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात येणार आहेत. तरी भूम शहराच्या भविष्यासाठी, भूम शहराच्या शहराला चोवीस तास पाणी मिळण्यासाठी आवश्यक ही अमृत टू योजना आहे. तर या योजनेचं महत्त्व समजून किंवा आपल्या काळाची गरज समजून सर्वांनी या रॅलीमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
उद्याची जी रॅली आहे ती पाण्याकरताच आहे. पाणी आता आपल्याला तीन दिवसाला येत आहे. ही जर योजना आहे चालू झाली तर आपल्याला किती दिवसाला पाणी येईल? जेव्हा ही योजना बारकी होती तेव्हा होती लोकसंख्या किती पंधरा हजार, आता झाली तीस हजार. त्यांचं म्हणणं काय की पाणी पाणी काय मीटर बसवा हे करावा. मीटरचा काय संबंध? कुणी सांगितलं ह्याला मीटर बसणार आहे, त्याचं टॅक्स तुम्हाला लागणार आहे. तर काहीतरी स्वतःच्या स्वतः स्वार्थासाठी मार्केट बंद कर, ही बंद कर आणि दाखवायचे की गाव आमच्या मागं आहे. गावाचा काय संबंध तुमच्या मागं? तुम्ही दाखवा सोडले तर कोण आहे तुमच्या पाठीमागं? ही योजना चालूच राहिली राहिली पाहिजे आणि याची गरज आहे आपल्या भूमशहरवासियांना.
उद्या शहर बंद राहील काय?
नाही, बंद राहणार नाही. भूम शहराचा काय संबंध? व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी काय केलं बंद ठेवायला? त्यांच्या मागं कुणी नाही म्हणजे मार्केट बंद करते, म्हणजे आमच्या मागं गाव आहे एवढं दाखवायसाठी बंद करते. आपलं तसं काही दाखवायचं नाही, सगळ्याला गरज आहे पाण्याची आणि सगळे सहभागी होतील आणि व्हायलाच पाहिजे सगळ्यांनी.
उद्या अमृत टू योजना बचाव रॅलीचं नियोजन केलेले आहे. तर ह्या नियोजनासाठी सर्व महिलांनी, भूम शहरातल्या सर्व महिलांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त सहभाग नोंद नोंदवावं. कारण भू पाण्याचा प्रश्न हा पुरुषापेक्षा महिलांचा जास्त आहे. कारण पुरुषांना पाणी खूप कमी लागते, कारण महिला दिवसभर घरात असल्यामुळे महिलांना पाण्याचं महत्त्व जास्त माहिती की आपल्या कुटुंबाला किती पाणी लागतं आणि किती दाबाने यायला पाहिजे. संध्याकाळी बाराला पाणी येतं, आता एकला पाणी येतं, कधी पहाटे चारला पाणी येतं. पुरुष जागे होत नाहीत, पण महिलांना उठून मोटर.
लावावंच लागते, पाणी भरावंच लागते. हा प्रश्न सोडवण्यासाठी ही अमृत टू पॉईंट झिरो योजना खूप शासनाची महत्त्वाची योजना आहे. तर ह्या महत्त्वाची योजना बंद पडू नये आणि आपलं भाग्य आहे की आपल्या पहिल्या टप्प्यात आपल्याला ही योजना मिळालेली आहे, त्यामुळे ही योजना बंद पडू नये म्हणून आपण सगळ्यांनीच रॅलीमध्ये सहभाग नोंदवावा व आपल्याला पुढच्या पन्नास वर्षाच्या पाण्याची सोय आपण करून घ्यावी, ही सर्व महिलांनी माझ्याकडून नम्र विनंती.
नमस्कार. भूम शहरातील पाणी बचाव कृती समिती वतीने अमृत योजना टूच्या बाबतीमध्ये उद्या जी रॅली आयोजित केली त्या रॅलीला आपण शहरातील नागरिकांनी सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचं कारण असं आहे की आपण भूम शहर बंद ठेवायचं, व्यापाऱ्याला त्रास द्यायचा, त्यांचे नुकसान करायचे, असा कुठलाच उद्देश आज या ठिकाणी व्यापारी संघाचे अध्यक्ष दिलीप महाराज गाढवे आहेत, व्यापारी बांधवाची संध्याकाळी बैठक आहेच, परंतु आमचं एकच म्हणणं आहे, आपण जर ही योजना बंद पाडायची हा जो उद्देश आहे, नक्की योजना बंद पाडायची नाही, जे नगरपालिकेचे पूर्ण काम आहेत, मग आता कॉन्क्रीट रस्त्याची कामं चालू आहेत, कॉन्क्रीट रस्ते बंद करायचे की पाणी पुरवठा बंद करायचे, ह्यांचा उद्देश आम्हाला काय समजणार समजायला तयार नाही. विकास कामाच्या बाबतीमध्ये प्रत्येक कामामध्ये अडथळे आणायचे आणि बंद करायचे, ह्यांना कुठंतरी ह्या स्वयंघोषित जी पुढारी आहेत ह्यांना कुठंतरी शासनाने पायबंद घालावा. आम्ही योजना शासन बंद, शासनाने आज भारत देशामध्ये पाचशे ची त्यांचं टार्गेट आहे शासनाचं, त्यामध्ये दहा हजार प्रस्ताव मागवले होते, त्याच्यामध्ये फक्त एकशे पन्नास आता सँक्शन झाले होतं. आणि जे अटीची पूर्ण पूर्तता करतो आणि जो नियमात बसतो त्यालाच महाराष्ट्र केंद्र किंवा राज्य मान्यता देते. आता ही यांचं म्हणणं की ही योजनाच पूर्ण बोगस आहे किंवा ही चुकीची माहिती दिली, ही अशी कुठलंही नाही. म्हणून ह्या शहरातील नागरिकांचा जो गैरसमज झालेला आहे ह्या लोकांच्या ह्याच्यामधून, ह्यांच्या सांगण्यावरून सत्य काहीच सांगत नाही तर सगळं खोटं सांगते. तर म्हणून या निमित्ताने कृती समितीचे अध्यक्ष सन्माननीय सर्व सदस्य रोहन जाधव आहेत, नंदकुमार देशमुख आहेत आणि माननीय सर्व सदस्य आणि भूम शहरातील आम्ही कृती समितीचे सदस्य नाहीत, परंतु आम्ही या शहरातले नागरिक आहोत. गेल्या पंधरा वर्षापासून या शहर शहरातल्या नागरिकांनी आम्हाला कौल दिलेला आहे, आणखी आम्हाला कौल नाकारलेला नाही. त्यामुळे ह्यांची नागरिकांची काळजी करणं पाण्याच्या बाबतीमध्ये असू द्या, आरोग्याच्या बाबतीमध्ये असू द्या, ही त्यांची त्यांची काळजी करणं हे आमचं कर्तव्य समजतो. आज आम्हाला करण्याचं कारण तीच आहे की लोकांनी आमच्या दुसऱ्या टाकलेला आहे, त्यामुळं हे शहर स्वच्छ सुंदर पाण्याच्या सगळ्या बाबतीमध्ये चांगलं राहावं हा उद्देश आम्ही ठेवून कृती समिती स्थापन सन्मानित शहरातील सर्व नागरिकांची कृती समिती स्थापन केली आहे. कृती समिती व आम्ही सर्व नागरिक या सर्वांनी मिळून शासनाने जाग यावा, कुठेही काम चालू की काम त्याला मारमार करायची बंद करायचं आणि वेगळंच लोकांसाठी गैरसमज पसरवायचा, दिशाभूल करायची लोकांची, हा जो प्रयत्न चालला आहे ह्या लोकांचा तो हाणून पाडण्यासाठी आम्ही ठरवलं. आणि उद्या मेंटेशाली फरशी म्हणजे बाणगंगा नदीपासून ही रॅली निघणार आहे. मी या ठिकाणी सर्व नागरिकांना नागरिकांना विनंती करतो की आपण जर आपल्याला ही जर सर्व चालू ठेवायचं असेल किंवा ह्याला पायबंद घालायचं असेल, ह्या ही जी विचित्र लोक वागतात ह्या लोकांना जर पायबंद घालायचा असेल तर आपण सर्वांनी मिळून आणि या योजनेबद्दल सर्व जर माहिती या योजनेची सर्व माहिती आपल्याला मिळणारच आहे. त्या ठिकाणी सर्व सांगतीलच का आम्ही कुठली गोष्ट कागद समोर ठेवूनच बोलतो, आम्ही कुठली गोष्ट आम्ही एकच आज या ठिकाणी एकच सांगतो की कुठली गोष्ट आम्ही शब्दही खोटं बोलणार नाही, तर खोटं बोलून आपली दिशाभूल करणार नाही, तर जी सत्य आहे ती आपल्यासमोर मांडण्यासाठी काय चाललंय मांडण्यासाठी आम्ही रॅलीचं आयोजन केलंय. आणि रॅली निघाल्यानंतर मेंतेश्वर दर्ग्यापासून रॅली निघाल्यानंतर ती रॅली आम्ही गोलाईमध्ये त्या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र येऊन त्या ठिकाणी जी काही म्हणणं आहे, जी काही ह्या योजनेबद्दल माहिती आहे, म्हणजे आम्हाला जी काही बोलायचं आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व बोलणार आहोत. त्यासाठी आपल्या शहरातील सर्व नागरिकांनी ह्याला कुठल्याही ह्यामध्ये कुठल्याही पक्षाचा सहपक्ष म्हणून आम्ही नाही तर तर आम्ही या ठिकाणी या शहरातले नागरिक म्हणून आहोत. जर आपण पक्ष म्हणून जर घेत असाल सर्व पक्ष सर्व पक्ष सर्व पक्ष जर समजा पाणी बंद करा म्हणतो, ती योजना बंद करा म्हणत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलंच नाही आपल्या ह्या सर्व पक्षांचं. म्हणून एकच सांगतो की आपण ह्या भूम शहरातील नागरिक म्हणून उद्याच्या रॅलीमध्ये सर्वांनी, महिलांनी, पुरुषांनी, सर्वांनी ज्यांना पाणी लागतंय किंवा ज्यांना गरज भागवायची त्या लोकांनी ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हावे. आणि ही चाललेला जो विषय आहे त्या विषयाबद्दल सर्व या त्याच्यामुळे आपल्या माहिती मिळेल एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.